नमस्कार मंडळी, सोहमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सोहम आणि मी गेलेलो कोपेश्वर महादेव मंदिर खिद्रापूरला. तुम्ही हा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. हाच ब्लॉग मी पुढं कंटिन्यू करते आहे. आता आम्ही निघालो आहोत. तर बरोबर 1 ते 1.5 तास झाला ना सोम आपण थांबलो इथं. तर त्याचं फलित म्हणजे इचलकरंजी बस आलेली आहे. तर आम्ही इचलकरंजीला जाणार, तिथून कोल्हापूरला. असं दरमजल करत पोचलेलो आहोत आता इचलकरंजीला आणि आता जायचं अजून कोल्हापूरला. कोल्हापूरला पण केस बीस झाले पण. हा नको मला प्यायचं, तुला ऊसाचा रस प्यायचं तेच आहे की काय नाही जम्बो काय?
मुंबईत जम्बो म्हणजे केवढा असतं माहिती आहे मुंबईत?
हा मुंबईत हा मोठा असतो जम्बो म्हणजे मोठा असतोय.
मुंबईत जम्बो म्हणजे
मी तुला तेच म्हणणार होते, जम्बो कशाला घेतोय? चला कोल्हापूर गाडी लागलेली आहे. हा
कोल्हापूर जात नाही.
नाही गाडीत बसून केसांचा अवतार झाला. 3:30 वाजले आणि आम्ही अजून जेवलो नाही. आता आम्ही उतरलोय रुईकर कॉलनीमध्ये कोल्हापुरात. आणि कुठल्या हॉटेलला चाललोय जेवायला?
कसं आहे?
Qaswa Hill. Qaswa Hill, Qaswa Hill. Soham कुठं घेऊन चाललाय? सोहमच्या birthday ची पार्टी आम्ही दोघं दोघं सेलिब्रेट करतोय. <laughs> छत्रपती संभाजी महाराज की जय. होय, जयकार करायचं असतंय, जयकार करायचं असतंय. आणि ते बघा Qaswa Hill hotel.
हॉर्न दिला पी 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 पी.
हॉटेल परत पण आहे तिकडं. अस्सल कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा थाळी. एक Veg thali घेऊ, एक नॉनव्हेज थाळी घेऊ. सोम आमचा व्हेजिटेरियन आहे प्युअर.
त्यामध्ये पण लई प्रकार आहेत.
हां.
त्यामध्ये पण लई प्रकार आहेत, पूर्ण मेन्यू आहे थाळीचा. तर
घे ना, तुला आधी ठरव ना, मग मी बघते.
बघ तुझं कुठलं. व्हेजमध्ये एकच थाळी आहे का? नॉनव्हेजमध्ये प्रकार आहे.
नॉनव्हेजमध्ये प्रकार आहेत, व्हेजमध्ये. पाणी बघा कसले दिले मिल्टनच्या बाटलीत. थंड आहे काय? बस बस. सोहमच्या आमच्या Veg thali आलेली आहे आणि माझी इकडं नॉनव्हेज थाळी आलेली आहे. त्यामुळे तुला एक घास भरवते. कसली कसली भाजी आहे? पनीर आहे काय?
मिक्स व्हेज आणि पनीर.
काजू आहे काय?
काजू काहीतरी आहे.
काजू आणि पनीर आहे रे. बरं. Happy birthday Sumo.
सांगतो.
Veg thali काय काय आले बाई, mutton thali आहे. मी नॉनव्हेज घेतलं आहे पण छान आहे टेस्ट, म्हणजे चव चांगली आहे भाजीची वगैरे. म्हणजे भाजी चांगली आहे का? ओके ओके, का चांगली आहे?
ठीकठाक आहे. एवढी काय नाही.
इथे येऊन नाही, मला ही चांगली वाटली भाजी, तरी टेस्ट चांगली आहे. तर खूप दिवसांनी मी नॉनव्हेज खाल्लं. पुण्यात आम्ही नाही का त्या स्वामी समर्थ ह्याच्यात गेलो होतो समोर, तू बोलला ना आई कोल्हापूरला चालले तिकडे का. <laughs> खूप दिवसांनी खाल्लं मी, खूप दिवसांनी, आठवत पण नाही आता मला सध्या कधी खाल्लं. पण चांगलं आहे, सोमच्या birthday च्या निमित्तानं खाल्लं. ते छान आहे ना फुलाचा कलर. चला आता घरी, आता झोप आलेली. <laughs> पण पण पडाल. रिक्षा पकडून चालू आहे आता.
एकच कॅमेरा असतो. इथे डब्बा आहे.
कॉईन आहे बघ डब्बा.
अरे, बंद कसं झालं दिवा?
फॅन रे. तर आम्ही दमून थकून आलेलो आहोत, म्हणून छोटासा cake मागवलाय. सगळं आणून आणून करायला लागते. अक्षवंत हो सोहम, आयुष्मान भव. दिसते का बघूया आधी. हां, चल. तर आलेला आहे आमच्या सोमचा cake. तर आम्ही करणार आहोत आता birthday. दिसतोय का नाही माहीत नाही हा. डब्यावर डब्बा ठेवून मोबाईल ठेवलेला आहे.
घे की आता मोबाईल.
कट करा की आता. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Somu, happy birthday to you. हा cake सोहमचा फेवरेट आहे, choklet cake. धर, तुला आधी खा. धर, सोड की घेते मी. चॉकलेट आहे खूप,
चांगला आहे ना, जास्त असं गोड नाही आहे आणि जास्त क्रीम पण नाही आहे.
एकदम चॉकलेट खाल्ल्या आहे.
लय गोड होतं बाबा पण माझ्यासाठी.
राजारामपुरीमध्ये हे आहे, काय म्हणतात, बेकरी आणि कॅफे असं टाईप आहे, पॅनाकोटा म्हणून. चांगला आहे.
तर मग cake छान आहे, पण लॉली पाहिजे होती choklet cake खायला.
हम्म. मॉइस्ट आहे ना असा cake एकदम.
छान आहे. चला मंडळी, आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सगळ्यांनी आमच्या सोहमच्या वाढदिवसाला सगळ्यांनी शुभेच्छा द्या, त्यांना सगळ्यांनी आशीर्वाद द्या. तर सगळ्यांना बाय बाय कर बा.